आता आपण rotation आणि स्क्यूइंग हे समजावून घेऊया. सर्वप्रथम ही जी बदकाची चित्र दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करा. एकदा क्लिक केलं की मगाशी आपण बघितले तसे 8 चौकोन तुम्हाला दिसू लागतील. त्यानंतर पुन्हा एकदा त्याच्यावर क्लिक करा. आता हे 8 चौकोनाच्या ऐवजी काही वेगळं काही दिसू लागेल. हे 4 कॉर्नर्स आहेत. या 4 कॉर्नर्समध्ये तुम्ही जर का हा पॉइंटर नेलात की या पॉइंटरचा शेप बदलेल आणि एक वेगळा गोलाकार आकार दिसू लागेल. या आकाराला पकडून तुम्ही जर का माऊस ड्रॅग केला तर हे चित्र रोटेट झालेले तुम्हाला दिसेल. पुन्हा मी रोटेट करतो, पुन्हा रोटेट करतो आणि आता परत ते रोटेट करण्याची दुसरी पद्धत म्हणजे याच्यावर क्लिक करणे आणि ह्या इकडे rotation चा अँगल दिलेला आहे, अँगल ऑफ rotation. तिकडे तुम्हाला ज्या अंशात rotation पाहिजे तो अंश द्यायचा. उदाहरणार्थ मी आता 30 अंश म्हटले आणि एंटर केले तर हे बदक 30 अंशात रोटेट होईल. 60 अंश म्हटलं तर 60 अंशांनी रोटेट होईल. अशा प्रकारे रोटेट दोन पद्धतीने करता येते. याच्यावर डबल क्लिक करून चारी कॉर्नरपैकी कुठल्याही कॉर्नरला पकडून रोटेट करता येते किंवा त्याच्यावर एकदाच क्लिक करून ह्या rotation चा अँगल देऊन क्लिक करता येते. आता स्क्वीइंग हे काय समजावून घेऊया. पुन्हा ह्या इकडे चौकोन आहे, त्याच्यावर मी डबल क्लिक केले. डबल क्लिक केल्यानंतर जे बाजूचे हँडल दिसत आहे त्याला पकडलं आणि उजव्या बाजूला नेलं की या हँडलच्या समोरची बाजू आहे ती स्थिर दिसते आणि इतर तीन बाजू हलताना दिसतात. या बघा, आता डावीकडे नेलं, आता परत उजवीकडे नेतोय आणि सोडलं की हा चौकोन स्क्यू झाला असं म्हणायचं आहे, असं म्हणता येईल. याचं कारण की तीन बाजू ज्या हलतात आणि एक बाजू स्थिर असते त्या हलण्याला किंवा त्या आकृतीच्या बदलण्याला स्क्यूइंग असे म्हणतात. अशा पद्धतीने तुम्ही कुठल्याही चौकोनाचा हँडल घेऊन स्क्यू करू शकता. आता मी उजव्या बाजूचा हँडल घेऊन स्क्यू केला चौकोन. आता मी हा चौकोन घालवतो. आता हे बदक आहे, तिकडे येऊन बदकाची आकृती मी स्क्यू करतो. हे समोरचे हँडल आहे वरचे, ते घेऊन उजवीकडे सरकवले की हे बदक असे झाले. पुन्हा डावीकडे सरकवले, हे बदक मूळ पदावर आले.
आता आपण होरिझॉन्टली मिरर इमेज कशी काढायची हे बघूया. सर्वप्रथम या बदकाला सिलेक्ट केले आणि Ctrl C Ctrl V command दिली. त्यामुळे या बदकावर अनेक बदक तयार झाले. आणि आता ह्या इकडे जाऊन मी मिरर होरिझॉन्टली म्हटले की हे बदक असे दिसेल. हे हलवलं की एकासमोर एक बदक आहे असा तुम्हाला भास होईल. आता डावीकडचं बदक मी डिलीट करून टाकलं. आता पुन्हा मूळ बदक घेतलं आणि याच्यावर पुन्हा Ctrl C Ctrl V करून एक आकृती तयार केली. यावेळेला मात्र मी ही आकृती सिलेक्ट करून मिरर व्हर्टिकली असं म्हटलं की असं दिसेल बदक. ते खेचून खाली घेतलं की त्या बदकाचं प्रतिबिंब पाण्यात पडलंय असा भास होतो. अशा पद्धतीने rotation, स्क्यू, मिरर होरिझॉन्टली आणि मिरर व्हर्टिकली ह्या चार कमांडचा वापर करून तुम्ही इमेजला वेगवेगळे इफेक्ट्स देऊ शकता.